व सकाळी पाच वाजता लवकर उठून फ्रेश होऊन भद्रा मारुती या देवाच्या दर्शनासाठी जाऊ लागलो. चला तर करू मारुतीचे दर्शन. मंदिरात सकाळची साडेपाचची आरती भेटली. आरती झाल्यानंतर पाहू शकता मारुतीची ही मूर्ती निद्रा अवस्थेत आहे. अशा या मूर्त्या भारतामध्ये आणि दोन मंदिरामध्ये पाहायला मिळतात. एक म्हणजे प्रयागराज व दुसरे म्हणजे मध्य प्रदेशमधील जामसावली. अशी या मंदिरामध्ये या मूर्त्या आहेत. मंदिरात मारुतीचे दर्शन घेतले व त्याच्या बाजूला राम, सीता, लक्ष्मण यांचेही दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर तुम्हाला शनिदेवाचेही मंदिर पाहायला मिळते व त्याच बाजूला खंडोबा देवाचेही दर्शन होते. तसे हा मारुती नवसाला पावणारा असून अत्यंत जागृत स्थान म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या सर्व बाजूंचे दर्शन घेऊन मी निघालो पुढच्या प्रवासाला. भद्रा मारुती या भक्तनिवासाच्या बाहेरच मला सकाळी आठ वाजता शेअरिंग ऑटो भेटली वेरूळ गावाला जाण्यासाठी. वेरूळ गावामध्ये पोहोचून प्रथम मी श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन करणार आहे. चला तर करू मंदिराचे दर्शन. पण मित्रांनो, मंदिरात प्रवेश करताना मोबाईल, बॅग अलाउड नाही आहे. तुम्हाला बाहेरच बॅग आणि मोबाईल ठेवावे लागतील. ज्योतिर्लिंगाला बेलाचे फूल वगैरे घेऊन मी निघालो मंदिराच्या दर्शनाला. मंदिरात माझे अर्ध्या तासात दर्शनही झाले. पाहू शकता मंदिर तुम्हाला बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. मंदिराला लागून आणखी एक मंदिर आहे, ते म्हणजे श्री महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीज महाराज यांचे मंदिर पाहायला मिळते. हे पाहून झाल्यानंतर या ज्योतिर्लिंगाच्या दीड किलोमीटर अंतरावर तुम्हाला शिवालय तीर्थ कुंड पाहायला मिळतो. तिथे तुम्हाला जाण्यासाठी शेअरिंग ऑटो आहे, पण मी चालत चाललेलो आहे. वाटेतून जाताना मालोजी राजे भोसले यांचे स्मारक पाहायला मिळाले, पण ते त्यावेळी बंद होते, म्हणून मी थेट शिवालय तलावाकडे येऊन पोचलो. पाहू शकता हे शिवालय तलाव कुंड. याच्या आजूबाजूला छोटी छोटी शिवलिंगाचे मंदिरेही आहेत. शिवालय तलाव कुंडाचे संपूर्ण दर्शन घेऊन झाल्यानंतर तिथूनच तीन किलोमीटर अंतरावर एक हजार आठ श्री पार्श्व दिगंबर जैन मंदिर पाहायला मिळते. इथेही तुम्हाला जाण्यासाठी शेअरिंग ऑटो भेटतील, पण मी इथेही चालत चाललेलो आहे. त्या कमानीपाशी येऊन डाव्या बाजूला दत्त मंदिर पाहायला मिळाले. दत्तदेवांचे दर्शन घेऊन व तिथूनच बाजूला या जैन मंदिरकडे जाण्यासाठी पायरी मार्गावरून चढू लागलो. तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत टोटल. मंदिरात वर पोचल्यावर तुम्हाला काही लेणी, शिल्पे व बुद्धाची मूर्ती पाहायला मिळते. तिथूनच सुंदर अशा वेरूळ गावाचे दृश्य पाहत पुन्हा मी पायरी मार्गावरून खाली उतरून घृष्णेश्वर मंदिराकडे निघालो आहे. याच मंदिराच्या जवळ तुम्हाला वेरूळ लेणी पाहायला मिळते आहे. वाटेतून जाताना नाश्ता केला.